पिंपरी चिंचवडमधल्या आजच्या प्रमुख घडामोडी पटकन जाणून घ्या फक्त PCMC न्यूज सुपरफास्टमध्ये. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीसाठीची अंतिम प्रभाग रचना आज जाहीर होणार आहे. काही प्रभागात बदल होणार का याकडे सर्व इच्छुकांचं लक्ष लागलंय. ऑनलाईन ट्रेडिंगद्वारे मोठा नफा मिळवून देतो असं सांगून सायबर गुन्हेगारांनी तब्बल दोन कोटी दहा लाख रुपयांची फसवणूक केली आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून आरोपींचा शोध सुरू आहे. महापालिकेच्या अहवालानुसार गेल्या वर्षभरात शहरात अठरा हजार नऊशे पंच्याहत्तर मुलं आणि सोळा हजार नऊशे सदतीस मुली जन्माला आल्यात. मुलगी जन्माच्या स्वागतासाठी महापालिका गर्भलिंग निदान कायद्याची कडक अंमलबजावणी करत असल्याची माहिती देण्यात आली आहे. चाकणजवळ मेदनकरवाडी गावात अज्ञात पुरुषाचा मृतदेह ब्लँकेटमध्ये गुंडाळलेला आढळला. खून करून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न झाल्याचा पोलिसांनी प्राथमिक अंदाज केलाय. चाकण परिसरातील वाहतूक कोंडीच्या प्रश्नावर स्थानिक नागरिक, कामगार आणि उद्योजक गुरुवारी पीएमआरडीए कार्यालयावर पायी मोर्चा काढणार आहेत. संग्रामदुर्ग किल्ल्यापासून सकाळी नऊ ला मोर्चाची सुरुवात होईल. मोशीतील भारत माता चौकात सिग्नल जम्प करणाऱ्या कार चालकानं वाहतूक पोलिसांना धक्काबुक्की आणि शिवीगाळ केली. फोटो काढल्याचा राग मनात ठेवून हा प्रकार घडला. डांगे चौक थेरगाव परिसरातील वाहतूक कोंडीवर उपाय सुचवत खासदार श्रीरंग बारणे यांनी ग्रेड सेपरेटर वाढवण्याच्या सूचना महापालिकेला दिल्यात. आळंदी चऱ्होली फाटा इथं वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांविरोधात कार्यकर्त्यांनी गांधीगिरी केली. शाल श्रीफळ देऊन समाज प्रबोधनाचा संदेश दिलाय. आळंदीच्या सिद्धबेट भागात वारकरी संप्रदायातील विद्यार्थ्याला व्यसनाधीन तरुणांनी मारहाण केली. यामुळे परिसरात संताप उसळलाय. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अभिजात मराठी भाषा सप्ताहात बालरंगभूमी आणि लोककलेचा अनोखा उत्सव रंगला. मराठी बाणा या लोककलेच्या कार्यक्रमानं उपस्थितांची मनं जिंकली. मुंबई हायकोर्टानं स्पष्ट आदेश दिला आहे की खड्ड्यांमुळे अपघात झाल्यास नुकसान भरपाई कंत्राटदार आणि महापालिका अधिकाऱ्यांकडून वसूल करावी लागेल. स्थापत्य विभागात खळबळ उडाली आहे. शहरातील लिफ्ट अपघातांच्या घटनांवर आमदार शंकर जगताप यांनी सर्व लिफ्टचं सुरक्षा ऑडिट करण्याची मागणी राज्य शासनाकडे केली आहे. मोशी उपशाखेचं विभाजन करून बोराडेवाडी उपशाखा सुरू होणार आहे. वीज पुरवठा सुधारण्यासाठी आमदार महेश लांडगे यांनी ही मागणी मान्य करून घेतली आहे.